नियम 1. उभी रेघ असलेल्या अक्षरात र जोडण्याच्या वेळी त्या उभ्या रेघेच्या डाव्या बाजूस एक बारीक तिरपी रेघ द्यावी. जसे भ अधिक र बरोबर भ्र. या नियमानुसार आपण पुढील काही शब्दांचे वाचन करूया. क्र क्रम, क्रीडा, क्रमांक, सक्रिय, प्र प्रथम, प्रथा, प्राण, प्रवास, प्रेम, भ्र भ्रम, भ्रमर, शुभ्र, निरभ्र, ब्र ब्रह्म, ब्राह्मण. ध्र ध्रुव, धृतराष्ट्र, आंध्र, रंध्र, द्र छिद्र, शूद्र, समुद्र, द्रोण, चंद्र, द्रविड. नियम 2. उभी रेघ नसलेल्या अक्षरात र जोडण्याच्या वेळी त्या अक्षराखाली काकपदासारखे चिन्ह वापरावे. जसे ट अधिक र बरोबर ट्र. अशाच अर्थाचे काही शब्द आपण वाचूया. ट्र truck, trunk, tram, petrol, Maharashtra, ड्र drum, drama, drone. र्क circus, अर्क गर्क, तर्क, पार्क, मार्क.
ज अर्ज, कर्ज, अर्जुन, गर्जना, दर्जा, गरजा. च खर्च, चर्चा, अर्चना, चर्च, खुर्ची, खर्चिक. र्य आर्या, धैर्य, भार्या, शर्यत, पर्यंत, आर्या. श हर्ष, वर्ष, सहर्ष, हर्षदा, शीर्षक, वर्षा. व सर्व, गर्व, पर्वत, सर्वदा, सर्व, अथर्व. मूर्ख, वर्णन, निर्दय, वर्तन, अर्धा, सर्प, दर्प, कार्ड. कृ आकृती, प्रकृती, कृषी, प्रतिकृती, कृपया, कृमिनाशक. गृ गृह, गृहपाठ, जागृती, कारागृह. सृ सृष्टी, सृजन. मृ मृणाल, मृग, समृद्ध, मृदा. पृ पृथ्वी, अस्पृश्य, पृथ्वीराज. नृ नृत्य, नृप.
जोडाक्षरी शब्द पुन्हा पुन्हा ऐका आणि बोलून लिहा. धन्यवाद.